दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
I P एलचा रणसंग्राम बावीस मार्च पासून सुरू होतोय. या स्पर्धेत I P L मधील महत्त्वपूर्ण संघ मुंबई इंडियन्स हार्दिक पंड्याच्या नेतृत्वाखाली सहभागी होणार आहे. मुंबई इंडियन्स संघाला खेळण्याआधी विश्रांती मिळावी यासाठी त्यांचा संपूर्ण ताफा अलिबाग येथील रेडिसन ब्ल्यू रिसॉर्टमध्ये मंगळवार दिनांक एकोणीस मार्च रोजी दाखल झालाय. दोन दिवस हा संघ रिसॉर्टमध्ये राहणार आहे, त्यामुळे मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गेटवे येथून खेळाडूंचा ताफा मांडवा येथे जलवाहतुकीने दाखल झाला. त्यानंतर सर्व ताफा पीएनपी जलवाहतुकीने मौजमजा करत मांडवा येथे दाखल झाला. त्यानंतर बसने हा संघ अलिबाग गोंधळपाडा येथील रेडिसन ब्ल्यू रिसॉर्टमध्ये पोहोचला. यावेळी रिसॉर्ट प्रशासनाने टीमचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं. एक दिवस मुंबई इंडियन्स संघ अलिबागमध्ये रिसॉर्टला राहणार आहे. त्यानंतर बुधवारी हा संघ झिराड येथील एका खासगी फार्म हाऊसवर राहण्यास जाणार आहे. यावेळी हार्दिक पंड्या, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, ईशान किशन, टीम डेव्हिड, आकाश मधवाल, नेहाल वडेरा, अर्जुन तेंडुलकर, पियुष चावला, Dewald Brevis, Mohammad Nabi, Shamuk Kamboj, Dilshan Madushanka, Gerald Coetzee, Kumar Kartikeya, Naman Dhir, Nuwan Thushara, Romario Shepherd, Shams Mulani, Shivalik Sharma, Shreyas Gopal, Vishnu Vinod, Luke Wood आदींसह प्रशिक्षक असा बावन्न जणांचा ताफा रेडिसन हॉटेलमध्ये दाखल झालाय. मुंबई इंडियन्स संघ रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये दाखल झाल्यानंतर रिसॉर्टमधील पर्यटकांनी त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.